नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण भात, चपाती, भाकरी किंवा इतर कशासोबतही खाता येईल अशी खमंग आणि रुचकर पालकची भाजी बनवणार आहोत. चला तर मग ही झटपट तयार होणारी भाजी पटकन बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इथं एक गड्डी पालक स्वच्छ निवडून पाण्याने धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची, त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मी इथं हरभरा डाळ घेतली आहे. त्याचबरोबर मी इथं थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे जास्त आवडत असतील तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे जास्त टाकून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून सर्व डाळी अगदी व्यवस्थित अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर मी इथं 2 पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथं मी 2 पाण्याने डाळी स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी काढून घेतलं आहे. आता आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. आता या कुकरमध्ये आपण चिरलेला सर्व पालक टाकून घेऊया. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन ही भाजी तयार होते, चवीला अगदी रुचकर लागते. तर मी कुकरमध्ये सर्व पालक टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या सर्व डाळी टाकून घेणार आहोत. डाळ टाकून आता आपल्याला हे हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य यामध्ये व्यवस्थित असं बसलं जाईल. आता यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर मी इथं मोठ्या आकाराचा टोमॅटो असा बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर मी इथं 5-6 कढीपत्त्याची पाने आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी अगदी जास्त टाकायचं नाही, डाळीच्या लेवलमध्ये येईल या प्रमाणात आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण पालकाला पाणी सुटतं शिजत असताना. तर इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळं डाळी अगदी व्यवस्थित अशा मऊ शिजल्या जातात. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या मीडियम गॅसवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया. तर मी इथं 5 हिरवी मिरची तेल टाकून छान भाजून घेतली आहे. 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. इकडं कुकरसुद्धा गार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याचं झाकण काढून बघूया. तर झाकण काढल्यानंतर बघू शकता तुम्ही की पालक आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट झालं आहे, अजिबात पाणी जास्त झालेलं नाही किंवा कमीसुद्धा पडलेलं नाही. बघू शकता तुम्ही, इथं मी चमच्याने तुम्हाला मिक्स करून दाखवते. तर बघा, डाळ आपली अगदी व्यवस्थित शिजले आणि पालकसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. जर यामध्ये पाणी जास्त झालं असेल तर डाळ मिक्स करायच्या अगोदर त्यावरचं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आणि डाळ मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. यामुळं भाजीला बाइंडिंगसुद्धा छान येतं आणि चवीलासुद्धा भाजी आपली अप्रतिम लागते.
तर बेसन पीठ टाकून आपल्याला हे चमच्यानी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा, अगदी छान अशी भाजी शिजलेली आहे आणि डाळीसुद्धा आपल्या अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपण भाजीला फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई छान अशी कडकडीत गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं. मोहरी जिरं छान तडतडली की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि आपण जे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेतलेला होता तो सर्व यामध्ये टाकून घ्यायचा आणि चमच्यानी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लसूण छान लाल होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा, म्हणजे फोडणी अगदी खमंग बसते. तर बघा, इथं लसूण छान असा लाल झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण सुरुवातीला हिरवी मिरची टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये शिजवलेली डाळ आणि पालक टाकून घेऊया. डाळ पालक टाकून झाल्यानंतर चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा डाळ पालक टाकताना, म्हणजे ते अंगावरती उडत नाही. तर आता हे चमच्याने व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत ना, ते अगदी व्यवस्थित असे उकडून निघतात. यामधले शेंगदाणे चवीला खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात या भाजीमधले शेंगदाणे. तर इथं मी भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आता तुम्हाला भाजी किती पातळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण ठरवू शकता किंवा अशी जरी ठेवलीत तरीसुद्धा चवीला अगदी छान लागते. तर मला ही भाजी थोडीशी पातळ बनवायची होती, तर मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कुकरमध्येच मी थोडंसं पाणी टाकून तेच पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे. आता पाणी टाकून चमच्याने हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. बघा, अगदी साधी सोपी आणि 10 मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. तर इथं मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक छान अशी चव येण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा गूळ बारीक करून टाकलेला आहे. यामुळं भाजीला अगदी छान अशी रुचकर चव येते. गूळ टाकून चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता ही जी भाजी आहे ती आपल्याला मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही जी भाजी आहे ना, भातासोबत तर खूप छान लागते. संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला की फक्त ही पालकची भाजी बनवायची आणि भात बनवायचा, चवीला अगदी छान लागते. पालक न खाणारेसुद्धा अगदी बोटं चाखत ही भाजी आवडीने खातील. ट्राय करून बघा. तर तयार आहे मस्त अशी आपली साधी सोपी पालकची भाजी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.